आयोजन करण्यात आलं आहे. काय सांगाल?
आज चोपन्नाव्या नॅशनल सेफ सेफ्टी वीक अंतर्गत कालिका स्टील आणि रोटरॅक्ट क्लबतर्फे ब्लड डोनेशन कॅम्प घेण्यात घेण्यात आलेला आहे. या अंतर्गत आत्तापर्यंत जवळपास पंच्याहत्तर रक्तश रक्तदात्यांनी रक्त दिलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या कंपनीचे इंजिनियर्स, महिला, स्टाफ असा स- सहभाग नोंदवलेला आहे. जवळपास अजून पन्नास रक्तदान अ, अ, आणखी होण्याची शक्यता आहे. आम्ही जे हा रक्त शिबिर मागच्या अनेक वर्षापासून घेत घेतो आहोत आणि आम्ही सगळ्यांचे अभिनंदन करतो की यांनी सगळ्यांनी ह्याच्यामध्ये योगदान दिला, त्याबद्दल आभारी आहे.